नमस्कार, मी विशाल विनोद डुंबरे. आज श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवारच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं ओतूर म्हणजेच कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सर्व भाविक भक्तांसाठी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी या कलात्मक पिंडी बनवल्या जातात आणि या दर्शनासाठी खूप लांबून लांबून भाविक या ठिकाणी येत असतात. तर आपल्या या देवधर्म संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री अनिल शेठ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य आणि दिव्य अशी यात्रा भरत असते. तर तुम्ही या, नक्की या. आणि जर तुम्हाला यायला भेटलं नाही, टाईम मिळाला नाही किंवा आणखी काही, तर तुम्हालाही या कलात्मक पेंडींचं दर्शन व्हावं यासाठी मी एक लॉग बनवतो आहे आणि हा लॉग कालच आपल्या विशाल डुंबरे या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केला आहे. लवकर जावा, ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो, आपल्या या मंदिराविषयी, या संस्थेविषयी पूर्ण डिटेलमध्ये माहिती मी दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.